महाराष्ट्रात एकापेक्षा एक खतरनाक गुन्हेगारीच्या घटना समोर येत आहेत. होळीच्या दिवशी एका प्रवाशी बॅगेत एका महिलेचं मुंडकं सापडतं, तिचं धड मात्र दुसरीकडेच होतं. घटनास्थळावर पोलिसांना एका ज्वेलरी शॉपचे पाकिट मिळाले, सोबतच ॲक्टिवा बाईक मिळून आली. तपास करत पोलीस आरोपी पतीपर्यंत पोहोचले. लव्ह मॅरेज केलेल्या पतीनेच पत्नीची हत्या केल्याचं उघड झाले. मात्र ही हत्या का आणि कशी झाली, नेमकं काय घडलं हे पाहूया. महाराष्ट्राची आर्थिक राजधानी Mumbai शहराला लागूनच असणारं विरार परिसर. याच परिसरात होळीच्या दिवशी म्हणजेच 13 मार्च 2025 रोजी विरार फाट्याकडे जाणाऱ्या रस्त्यावर पिरंकुडा दर्ग्याजवळ सडलेल्या अवस्थेत एक प्रवासी बॅग आढळून आली. त्या बॅगेतून दुर्गंधी येत असल्याने स्थानिकांनी पोलिसांना माहिती दिली. पोलिसांनी या बॅगेची चौकशी केली आणि या बॅगेमध्ये महिलेचं धड नसलेली मुंडी सापडली. माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी पाहणी सुरू केली. पोलिसांनी या प्रकरणी तक्रार दाखल केली. त्यानंतर तपास सुरू झाला. तपास करताना पोलिसांना तिथे एक डायरी देखील सापडली. त्यात काही नंबर मिळाले होते. त्यावरून पोलिसांनी अनेक नंबरवर संपर्क केला. मयत महिलेबद्दल विचारपूस केली. सोबतच त्याचवेळी घटनास्थळावर या टीमला एका ज्वेलरी शॉपचे पाकिट मिळाले होते. यावरून या पाकिटाचा तपास केला असता त्या मृत महिलेची माहिती मिळाली. ॲक्टिवाचा धागा पकडून पोलीस पत्त्यावर पोहोचले. अथक प्रयत्नानंतर अखेर महिलेची ओळख पटविण्यात पोलिसांना यश आले. मयत महिलेचे नाव होते उत्पला हरीश हिप्परगी. त्या 51 वर्षाच्या होत्या. मयत महिला उत्पला या 49 वर्षीय पती हरीश बरवराज हिप्परगीसह विरारमध्येच राहायच्या. मग असं काय घडलं की उत्पला यांची हत्या झाली आणि कुणीतरी त्यांचं मुंडकं छाटून बॅगेत टाकून निघून गेलं आणि पतीने साधी पत्नी बेपत्ता असल्याची तक्रार देखील दिली नाही. इथेच पोलिसांना संशयाचा वास येऊ लागला आणि पोलिसांनी पती हरीश हिप्परगीबद्दल संशय व्यक्त करत त्याच्याकडे विचारपूस सुरू केली. पोलिसांना गुन्ह्यात वापरलेली ॲक्टिवा मिळाली होती. पोलीस पती हरीशच्या घरी पोहोचली. त्यावेळी संशयित पती हरीश त्याच्या घरात मिळून आला. पोलिसांनी त्याची कसून चौकशी केली असता त्याने आपल्या गुन्ह्याची कबुली दिली. कौटुंबिक कारणावरून ही हत्या केली असल्याचं आरोपीने पोलीस तपासात सांगितले. मात्र नेमका असा काय वाद होता हा मोठा प्रश्न पोलिसांना होता. अखेर हरीश हिप्परगीने सर्व हकीकत पोलिसांना सांगितली, जे ऐकून पोलीस देखील दचकले. हरीश बरवराज हिप्परगी असे अटक करण्यात आलेल्या आरोपीचं नाव होतं. हरीश आणि उत्पला या दोघे पतीपत्नींचा संसार अनेक वर्षांपासून सुरू होता. उत्पला ही महिला पश्चिम बंगालची राहणारी असून आरोपी पती हा कर्नाटकचा राहणारा होता. एका हॉटेलमध्ये हरीश कामाला होता.
अशातच दोघांची ओळख झाली. त्यानंतर 12 वर्षापूर्वी दोघांनी प्रेमविवाह केला. मयत महिलेचा हा दुसरा पती असून या दोघांना एक मुलगाही देखील आहे. या दोघांना एक मुलगाही आहे. हे दोघे प्रेमविवाहानंतर नालासोपारा पूर्व रहेमत नगर येथे रूम भाड्याने घेऊन राहायचे. मुलगा हा विभक्त राहायचा. लग्नानंतर या दोघांमध्ये कौटुंबिक वादातून वारंवार वादविवाद होत होते. या कौटुंबिक वादातूनच कंटाळून अखेर पतीने होळीच्या पूर्वी पत्नीची हत्या केली. हत्या केल्यानंतर तिचं मुंडकं छाटून एका प्रवाशी बॅगेत मुंडकं भरले आणि बॅग एका निर्जन स्थळी जाऊन फेकून दिली. त्यानंतर आपण काहीच केलं नसल्याचं आव आणत तो आपलं आयुष्य जगत होता. इकडे पोलिसांना प्रवाशी बॅगेत महिलाचं मुंडकं सापडलं आणि तपास सुरू झाला. अखेर अवघ्या 24 तासात पोलिसांनी या हत्येचा उलगडा केला. कौटुंबिक वादातून पतीनेच पत्नीची हत्या केल्याचं उघड झाले. या प्रकरणी पोलिसांनी आरोपी पती हरीशला अटक केली.